सांगली लोकसभेच्या जागा वाटपावरून काँग्रेसची आज मुंबईत महत्त्वाची बैठक होतीये. सांगलीतून विशाल पाटलांना मैदानात उतरवायचं की ठाकरेंच्या शिवसेनेला जागा सोडायची याबाबत आज निर्णय अपेक्षित आहे. काँग्रेसच्या आजच्या बैठकीवर विश्वजित कदमांनी मात्र बहिष्कार टाकलाय. त्यांनी काल पत्र लिहून तसं नाना पटोलेंना कळवलंय. त्यामुळे आता काँग्रेसच्या बैठकीत नेमका काय निर्णय होतो याकडे लक्ष लागलंय.
सांगली जिल्ह्याच्या लोकसभेच्या जागेवरून जो काही विषय महाराष्ट्रात महाविकास आघाडी आघाडी अंतर्गत चाललेला आहे त्या अनुषंगाने पार्श्वभूमीवर मी अजूनही स्पष्ट स्वरूपात काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने एकत्रितपणे आम्हाला सांगलीच्या जागेबाबतीत भूमिका सांगितलेली नाही आहे आणि म्हणून मी आज निर्णय घेतला की व्यक्तिगत मला आजची बैठका अटेंड करणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी आज बैठकीला नाही आहे. हे उद्धवजींचा अनादर करण्याचा प्रश्न येत नाही, त्यांचा आदर आहे. उद्धवजींनाच आमची विनंती आहे, आदरणीय उद्धव साहेबांना आणि शिवसेनेला, की काँग्रेस पक्षाबरोबर आपण चर्चा करावी, यातनं काहीतरी तातडीने तोडगा काढावा, मार्ग काढावा आणि त्या अनुषंगाने मी पत्र लिहिलंय.